Karjat तालुक्यातील वारकरी दिंड्यांचे आळंदीकडे प्रस्थान सुरू झाले आहे. कर्जत तालुक्यातील पिंपळोली येथून निघालेली दिंडी नेरळ येथे पोहोचली असून परिसरात दिंडीच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी रांगोळी काढण्यात आली होती. तलवडे येथे विठ्ठल रुक्मिणी मातेची सुंदर रांगोळी काढून रस्ते वारकऱ्यांसाठी सजवण्यात आले होते.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी वारकरी संप्रदाय मंडळ नेरळ खांडस परिसर तसेच भडवल, पिंपळोली, कोल्हारे, तलवडे मार्गे चालत आलेला हा पायी दिंडी सोहळा गेली एकोणीस वर्षे मोठ्या थाटामाटाने साजरा होत आहे. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुळू किंवा चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू, या न्यायाने कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार. माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी निघालेला पायी दिंडी सोहळा आपण सर्वजण आता या नेरळ हनुमान मंदिरातून प्रस्थान करत आहोत. सदर दिंडीचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण नागोशेठ गवळी, उपाध्यक्ष आमचे रामदास शेठ सालुंके, भरतभाई भगत, सर्व कार्यकारी कमिटी, दिंडी चालक नरेश महाराज पाटील असतील, दिलीप महाराज दिलीप महाराज आयनकर आहेत, आदरणीय आमचे स्वपन महाराज आहेत, लहू महाराज मस्कर आहेत, मनोहर महाराज धुळे, दीपक महाराज धुळे यांच्या सहकार्यातून हा निघालेला पायदिंडी सोहळा आज मार्ग क्रम करत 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 आज नेरळ इथून पुढे वडवली मार्गे कर्जत या ठिकाणी आम्ही माऊलीचा संजीवन समाधी सोहळ्यासाठी निघत आहोत. या दिंडी सोहळ्यासाठी संपूर्ण परिसरातून या ठिकाणी भक्तगण जमलेले आहेत. सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. सर्वांनी शेतीची कामच टाकून माऊलीच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी ही मंडळी उपस्थित झाली. सर्वांना कोटी कोटी धन्यवाद देतो. या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांचं दर्शन घेतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. रामकृष्ण हरी वारकरी संप्रदाय मंडळाच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम पुंडलिक वरदा माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जय श्रीराम.